नमस्कार मंडळी, आज गणपती आगमनाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. परंतु गणपतीचं जरी आज आगमन जरी असलं तरी पण खुशीचा माहोल आहे. तसं आमच्या इथं खुशीचा माहोल नाही, म्हणजे एकदम नाराजीचं वातावरण आहे आमच्या इथं. आमच्या इथं एक दुःखद घटना घडलेली आहे. आमची तयारी झाली ती सगळी. दर्शन यशने शर्ट घातलाय गणपतीचा.
पप्पा.
आम्ही जाणारच होतो बाप्पाला आणायला, तेवढ्यात
पण तेवढ्यात पाऊस आला.
पाऊस नाही आला बाळा. दुःखाची घटना घडली. आमच्या घराच्या पाठीमागं राहणारा संजू, आम्ही लहानपणापासून जसं लहान होतो असं त्यांच्या येणं जाणं म्हणजे जरा बोळसा होते, म्हणजे सगळे त्यांची फॅमिलीच, त्यांच्या आई आणि वडील दोघंच चांगले, नाही तर मुलं तीन, एक थोरली बहीण आहे तिचं लग्न झाले, मुली आहे तिला मुलगा आहे, पण बाकी दोन, एक संजू आणि लता म्हणायचा
हात चालू हात चालू.
लता, ते दोघं जण जर येडसर असले म्हणजे ती. गेल्या दोन वर्षात संजूची आई गजराका एकदम मजुरी खाणारी, एक करून खाणारी, एकदम साधी सरळ सोपी लोक. आणि आई वारली, काय आजारी नसताना काय नसताना वारली एकदम अचानक. त्यांच्या परिवाराला एकदम दुःखाचा डोंगर कोसळल्याने झालं, कारण म्हातारी कामाला जायची त्यावेळेस त्यांची चूल पेटायची असं व्हायचं. पण दोन वर्ष झालं आता ती तिघजण मायलेकरं खात होती, बाप पोरगी आणि संजू. वय भरपूर होतं त्याचं, चाळीस पंचेचाळीस वय होतं तरी. आम्ही जसं लहान, जसं मी जन्मलो असं बघतो तसं तसाच होता तो, सेम जसा आहे तसा. आणि येडसर असल्यामुळं काही कळत नाही दोघांना बी. दोन दिवस झाला आजारी होता ती. आता वातावरणाचं दुखणं हे सगळ्यालाच आहे बरं का, व्हायरल इन्फेक्शन, अमकं तमकं छाती भरली म्हणून नाव झालं आणि रात्रीच वारलेलं. आम्हाला तर काही माहीतच नाही. आम्ही तर तयारी गणपतीची वगैरे चालू होती आमची जोमात, आणि नाना आलं सांगितलं म्हणलं संजू वारलाय, आपल्या घरामागं चिटकूनच वारलेला आहे.
काय?
हो, तर मग वाईट झालं, कारण बघा त्यांना आधार कोणाचा नाही, कशाचाच आधार नाही, कुठल्या गोष्टीचा, कोणाचं कुठलं येणं नाही. खायच्या गोष्टी झाल्या तर आता मी आम्ही काही तसल्या गोष्टी सांगत नाही, तरी पण आम्हाला जेवढं होईल तेवढं आम्ही मदत करतो खाण्यापिण्याच्या बाबतीत. आई म्हणा, मी घरी नसलो पूजाचं ध्यान असतं सारखं, खायला ही दे ती दे, कारण दादा हातानंच करते ते, म्हणजे असं कोणाला मागाय कधी गेली नाही ती, हातानं स्वयंपाकी करायचं. पण गडी माणूस किती जरी झाला वयस्कर तर कटाळतच.
आदनमधनं पूजा स्वयंपाक देती, पुन्हा आई स्वयंपाक देते. आणि संजू वारला रात्री, कधी वारला ती माहीतच नाही. मग काल डॉक्टरांना बोलवलं होतं वाटतं. मी आता तिथे गेल्यावरती मला सांगितलं सगळ्या गोष्टी. रात्री डॉक्टर म्हणले सलाईन लावू पण सुई आऊट जाईल का, तर त्याला काय कळत नव्हतं ती कसं बी हात हलवायचा, त्याच्यामुळं काय रात्री सलाईन लावलं नाही. म्हणजे सकाळ आपलं दिवसाबरोबर लावू सलाईन. तर मग सकाळ बघितलं तर काही त्याची हालचाल होईना, म्हणून डॉक्टरला बोलवलं. डॉक्टर आले, डॉक्टरनं तपासलं तर काहीच नव्हतं त्याच्यामध्ये, गेलेला होता ती. आता धराय कराय कोणी सुद्धा लोक नाही तिथं, कोणीच नाही त्यांचं. त्याचा चुलता आहे ती बाहेर गावी आहे ती वाघोलीला. कळवले सगळ्यांना, फोन वगैरे झाले तर निघले ती सगळी. आणि आमच्या घराच्या पाठीमागं चिट चिटकून पाठभीतीलाच ही अशी घटना घडलेली आहे. त्याच्यामुळं आम्हाला सुद्धा वाईट वाटतंय. आम्ही जेवण सुद्धा केलेलं नाही ते. म्हणलं बाप्पाला आणायला जायचं होतं पण अशा गोष्टी घडल्या. एकदम सुखात दुःख आले मी वाटलं, कारण वाईट गोष्ट झाली. जरी बोरसाळ असला कसा जरी असला तर लहानपणापासून आम्ही बघत होतो, आमच्या पुढे वागत होता. बापांचा हात त्या दोघांच्या डोक्यावरती होता, पण त्यातनं ती मुलगा वारला होता संजू म्हणायचा. आता पोरगी राहिली दादा पाक वाकून गेला तर लय मंजूर केली, लय लोकांचं काम केलंय त्यांनी आमच्यासमोर सुद्धा, लय काम कष्टच करत आले ते पहिल्यापासून कष्ट. बघा पहिल्यापासून जी मनापासून कष्ट करतं त्याच्या आयुष्यात कष्टच आहे सगळं. आमच्या परिणाम होईल तेवढी आम्ही मदत करतो, तरी पण वाईट झालं. नेमका असा गणपती यायचा आणि आमच्या घराच्या पाठीमागं अशी घटना घडली, म्हणजे चिटकूनच म्हणायचं. त्याच्यामुळे आम्ही बी काही असं सुखात नाही. जो काय उल्हास होता, जी काय मनात बाबा लईच हुरूप होता, त्या काही कुठल्या गोष्टी राहिलेल्या नाही त्या असं. पण मला एवढं म्हणायचं, एकाला दुःख तरी किती येतं एखाद्याच्या वाट्याला, त्याला काहीतरी माप असावं. बरीचसं दुःख वाट्याला बापाच्या डोक्याला हात लावून बसलेत ती. बाहेर पाऊस चालू आहे, माणसं येते ती पाहुणे रावळं म्हणून मी पण घरी आलो. म्हणलं माणसं गोळा झाली की जावं आपण बी हातभार लावावा त्या गोष्टीला, कारण सुखामध्ये कोणी बी सहभागी होते पण एखाद्याच्या दुःखात सहभागी होणं लय महत्वाचं असतं. दुःख झालेली गोष्ट वाईट झालेली आहे. आता वाईट ह्या गोष्टीचं वाटतंय की आता पुढं म्हातारपणात हो का शेजापाजारी कुठपर्यंत असते ते मला सांगा, कुठपर्यंत असते शेजापाजारी? आता लेकीच्या पोरी नाती वगैरे हे ते त्यांनी बी सहभाग घ्यावा त्याच्यामध्ये. तसं बी म्हणायचं त्याचा परपंच असतो या, म्हणजे कोणाला कोणीच नाही त्याचं किती हाल आहे बघा तुम्ही, लय हाल आहे. बाहेर माणसं वगैरे बसलेली आहे ती, मला बी जायचंय तिकडं. दुःखद अशी घटना घडलेली आहे.
आणि बघा तुम्हाला दाखवतोय आपल्या मागच्या खिडकीतनं दिसतंय सगळ्या गोष्टी. हो का, इथे सगळे बसलेले आहे ती, इकडं झाडाखाली बसलेले आहे ती लोक थोडेफार. आणि इथं घरात माहीत आहे, इथं जवळच आहे आपल्या घरात. नातेवाईकाला सगळ्याला कळवलंय, येतील आता सगळे. पण आता चालवला त्याला धराय सुद्धा कोणी नाही, बसवून उठून सुद्धा बसवलेलं नाही कोणी. अवघड आहे का नाही बाबा. एकदा आत्मा ही मातीच्या आड गेला, संपला विषय. जवळ माणूस आहे तवर त्याची कदर करायची, बोलायचा, चालायचा. एकदा मातीच्या आड आत्मा गेला की त्याला काहीच उपयोग नाही, चांगला होता आणि वाईट होता म्हणून. बरोबर आहे का नाही? जी किर्ता आपण जे करतो ती जित्यापणीच काय ते करायची. या गेल्यावर त्या गेलेला बी माहीत नसतं माझ्यासाठी कोण लय रडतंय कोण कमी रडतंय, आहे का नाही. दुःखद घटना घडली मंडळी. असं नाही की आता त्यांचं दुःख आणि आपलं सुख असं नाही, वाईट घडलं. आता मला वाईट एका गोष्टीचं वाटतंय की आता ती दोघं मायलेकरं राहिली, वयस्कर आहेत दादा, पुन्हा ती पोरगी आहे, कसं व्हायचं पुढं, अवघड आहे बघा. एक एकाचं देवानं काय गोष्टी बनवून ठेवल्या त्या आणि कशा बघू वाटत नाही. मला एक दिवशी मनात विचार आलता असा बरं का, की मी दादाचा व्हिडिओ काढावा यूट्यूबवरती आपल्या, म्हणजे दादा स्वयंपाकी कसं करते तर कसं नाही त्याचा व्हिडिओ काढावं आणि त्यातनं थोडीफार काय मदत होईल, अर्निंग काय होईल, त्यातनं काहीतरी थोडी मदत करावी असं मला वाटायचं पाठीमागं. पण कसं आहे, लय तोंडाची लोक आहेत इथं. आपण एखाद्यासाठी काही चांगलं की बाबा मी काही माझ्या पदरचं करणार नाही, जी काही यूट्यूब फॅमिली आपली काय मदत त्यांना करेल ह्यातनं मी त्यांना काहीतरी गोष्टी करणार होतो. पण करायच्या आधीच मला विचार आला की नाही, लोक इथं एका तोंडाची नाही, ती कोण काय विचार करेल कोण काय नाही सांगू शकत नाही. म्हणून मी ते अंजन बी दिलं नाही त्या गोष्टीला, किंवा तुमच्या पुढं पण काढलेलं नाही. वाटायचं मला दादा स्वयंपाक करते तर कसं नाही, तिथं व्हिडिओ काढावा, कारण तसे व्हिडिओ बघणारे बरीच आहेत, गरिबाला सपोर्ट करणारे बी बरीच आहे ते.
तसं करायची इच्छा होती माझी. बघूया जर अजून त्यातनं जर काय झालंच तर बरंच झालं. कारण मला काय का नसना, स्वार्थीपणा मला नाही, पण ह्याच्यातनं काय थोडंफार जरी जमापुंजी होत असेल माझ्या ऐपतीपेक्षा जास्त, तर मी त्यांना थोडीफार काहीतरी मदत करेन अशी अपेक्षा आहे माझी. मला अजून सुद्धा वाटतंय तसं करावं, स्वतःसाठी नाही आपल्यासाठी. यूट्यूबवरती बरीचशी लोकेशन बनवते ती, सगळा मातीचं घर बनवते ती, व्हिडिओ करते ती, बरंच व्हिडिओ चालते, अर्निंग होते, बरंच पैसे भेटते, तर त्यातून स्वतःची आयुष मौज मजा करते ती. पण खरोखरच ज्याला गरज आहे का नाही त्याला मदत करायची. आजकाल लोक ज्याला गरज नाही त्याला पण मदत करते ती, असं आहे. बघूया, मी प्रयत्न करीन, कारण ह्या पृथ्वीवरती सगळी वाईटच प्रवृत्तीची ते असं काही नाही, चांगली लोक बरीचशी आहेत चालू स्थितीमध्ये, बरीचशी चांगली लोक आहेत, त्यांच्यासाठी मी व्हिडिओ बनवेन. जर तुम्हाला आवडलं तर बनवत राहीन त्यांच्यासाठी व्हिडिओ, कारण त्या कारणानं काहीतरी जवळीक मला सुद्धा की बाबा काहीतरी अपेक्षित आपण त्यांच्याजवळ गेल्यावर काहीतरी फायदा होतो, म्हणजे माझा स्वतःचा फायदा नाही, तिथे गेल्यानंतर काहीतरी लोक बघतील, काहीतरी जमापुंजी होईल, वडील माझं बी तिथपर्यंत जाणं होईल, त्यांना बघणं बी मला येणं जाणं सारखं होईल, त्यांच्याजवळ काय गोष्टी कमी जास्त बघता येत्या खाय प्यायच्या, अशा काहीतरी गोष्टी होत्या. वाटतंय करावं, बघूया आता कसं होतंय. चालू आता दुःख झालंय, ह्या दुःखात तर काय कुठल्या गोष्टी करू शकत नाही आपण. आजारी होती दोघं तिघं पण, दादाला परवा दिवशी आणलं होतं दवाखान्यातनं सलाईन लावून, पुन्हा लता बी आजारी होती. आता समजू काल परवा दिवशी आजारी पडला, छाती भरली होती, श्वास चालना झालं केला, दोघंच राहिले माहिले कर. म्हणजे या धर्तीवर जेवढं सुख आहे तेवढं दुःख पण आहे. दुःख बघणारी नाही ती, फक्त लोकांकडे बघणारी नाही ती, प्रत्येकाला ज्या त्याला आपलं आपलं पल्ल्याला आहे. मागं गेल्यावर बायांचा चाला होता विषय, भाऊ अमकं देते तर भाऊ तमकं देतात त्यांना असं तसं खायला, पण नाही ना, ह्या गोष्टी काढायच्या नसत्या त्या, ह्याच्यात आपल्याला आशीर्वाद असतो त्याच्यामध्ये, बरोबर आहे का? चला मला जावं लागेल तिकडं, पाऊस जरी चालू असला तरी बघावं लागेल, पाहुणे रावळे कोण आले ते का त्यांची. चला मंडळी, बाय.
मला तरी करायचं.